नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की जो काही मार्च महिन्याचा हप्ता आहे तो आपल्या खात्यामध्ये आज या ठिकाणी बघा, आदिती तटकरे यांनी बारा मार्च ही जी काही तारीख होती ही पैसे देण्याची देण्यात आली होती बघा. आणि या ठिकाणी बघा हे काय म्हणतात, आम्हाला पैसे भेटलेले आहेत बघा, मला पंधराशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. अतिशय आणि अतिशय आनंदाची बातमी बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मार्च महिन्याच्या सुद्धा या ठिकाणी पैसे पडत आहेत. अतिशय महत्त्वाचा अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मला पण या ठिकाणी पंधराशे रुपये जमा झाले असं या ठिकाणी आपल्या व्हिडिओ खाली कमेंट केली होती एका ताईने आणि त्यांना या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचे किती हप्ते जमा झाले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मी प्रत्येक कमेंटला या ठिकाणी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचे किती पैसे जमा झाले हे सुद्धा सांगा. तुम्हाला किती हप्ते भेटले, गॅसचे पैसे भेटले की नाही. आता गॅसचे सुद्धा पैसे काही काही महिलांना या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता हे काय म्हणतात, मला मार्च महिन्याचे पैसे आले नाही. तर मार्च महिन्याचे जे काही पैसे आहेत बघा त्याची वाटप आदिती तटकरे यांनी बारा तारखेपासून करण्याची घोषणा केली होती. किती, बारा मार्चपासून आदिती तटकरे यांनी जे काही मार्चचा हप्ता आहे तो देण्यात येणार होता बघा. एकूण दोन टप्प्यामध्ये पैसे महिला निमित्त देण्यात आले होते. एक सात मार्चपासून पंधराशे रुपये आणि दुसऱ्या टप्प्याचे जे काही बारा मार्चपासून पैसे आहेत हे पैसे आपल्या खात्यावरती पाठवण्यात येणार होते. त्याचप्रकारे बघा पंधराशे रुपये बघा सर्वांना भेटलेले आहेत. तुम्हाला किती रुपये भेटले की तुम्हाला एकही हप्ता भेटला नाही हे सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे की तुम्हाला किती हप्ते भेटले आत्तापर्यंत. फेब्रुवारीचा हप्ता भेटला का, मार्चचा हप्ता भेटला का, हे सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर बघू शकता पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत बघा. सर मला पंधराशे रुपये आलेले आहेत असं यांनी कमेंट केलं. आज बारा मार्च बघा, बारा मार्चमध्ये जे काही पैसे आहेत बघा हे क आपल्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना ज्यांना पैसे आले बघा त्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. तुम्हाला पण मार्च फेब्रुवारी याचा हप्ता भेटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. आणि ज्यांना एकही रुपया आला नाही किंवा ज्यांना मार्च हप्ता आला नाही त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे कशा प्रकारे आहे किंवा सगळे अपडेट मी लाडक्या बहिणीच्या तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे बघा. हा व्हिडिओ आता तुम्हाला काय करायचा आहे, कमीत कमी पाच व्यक्तींना शेअर करायचा आहे व्हॉट्सअपला. आपल्या नातेवाईकांना लगेच लगेच पाठवून द्या. त्यांचे जर पैसे गुंतले असतील तर त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी येऊन जाणार आहेत. कारण की आज बारा मार्च आहे बघा, ज्यांना एकही हप्ता नसून भेटला तर आज त्यांचे पैसे या ठिकाणी खात्यावरती जमा होणार आहेत. अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी आणलेली आहे. तुमच्या खात्यावरती बघा पैसे जमा होणार आहेत आज. त्याचप्रकारे बघा गॅसचे सुद्धा या ठिकाणी तीनशे जमा झालेले आहेत. गॅसचे सुद्धा पैसे यायला सुरुवात झालेली आहे. गॅसचे तीनशे आले आहेत मला, असे सुद्धा तुमचे गॅसचे पैसे आले की नाही हे सुद्धा सांगा, कारण की गॅसचे सुद्धा या ठिकाणी पैसे येत आहेत. खातं चेक करायचं आहे आपल्याला, कारण की ज्यांच्याकडे बी एस एन एलचं कार्ड असेल त्यावर मेसेज येत नाही बघा. जर तुमचा इन्कमिंगसुद्धा बंद होऊन जाते, आउटगोईंग बंद होते, पण इन्कमिंगसुद्धा बी एस एन एलमध्ये फोनसुद्धा येत नाही जर तुम्ही बॅलन्स नसेल टाकला. जिओचं जर कार्ड असेल तर तुम्हाला मेसेज येऊन जातील बघा, परंतु बी एस एन एलमध्ये एक फोन येण्यासाठी सुद्धा एक शंभर रुपयाचा बॅलन्स करावा लागतो बघा, त्यासाठी एक असतं व्हॅलिडिटी. त्यामुळे बघा तुमच्या मोबाईलवर आपल्याला चेक करायचं आहे की एस एम एस आला की नाही. गॅसचे सुद्धा पैसे जमा झाले आहेत आणि मार्च महिन्याचे म्हणजे आज बारा तारीख आहे, बऱ्याच जणांना या ठिकाणी पंधराशे रुपये सुद्धा या ठिकाणी जमा होत आहेत. आपल्याला खाते चेक करायचे आहे बघा. आदिती तटकरे यांनी बघा आज घोषणा केली होती की आजच्या आज पैसे जमा होणार आहेत. आठवा हप्ता मिळाला, परंतु नवा हप्ता कधी येणार? तर नवा हप्ता आज येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण की आजच्या आज ज्यावेळेस आदिती तटकरे बोलतात त्यावेळेस त्यांचा शब्द खरा ठरत असतो. सातवा आणि आठवा भेटला नाही. आता बघा बारा मार्च तारीख आहे, बारा मार्चपर्यंत राहिलेल्या बहिणींचे सगळे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. पहा, अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन आलेलो आहेत. या ठिकाणी यांनी कमेंट केलं आहे की फेब्रुवारी का आया आहे, म्हणजे फेब्रुवारीचे पंधराशे आले आहेत, मार्च महिन्याचे कब आएगा, सबसिडी ई के वाय सी म्हणजे के वाय सी वगैरे सगळं झालं आहेत. तर मनी उल्हासनगर ठाणाचे, तर बघा या ठिकाणी यांचे सुद्धा पैसे म्हणजे म्हणतात मला फेब्रुवारीचे पंधराशे आलेले आहेत, मार्चचे कधी येणार? तर मार्चचे बघा आज बारा मार्च, आज बारा तारखेपर्यंत तुम्हाला मी सांगतो डिटेलमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की पैसे कधी येणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी बातमी बघू शकता, लाडकी बहीण योजनेचा बघा लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो काही सन्मान निधी हा वितरित करण्याची प्रक्रिया सात तारखेपासून चालू झाली. म्हणजे सात तारखेला या ठिकाणी पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. किती? सात तारखेला आपल्या पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. परंतु आता जे काय राहिलेल्या बहिणी असतील बघा त्यांनी आज वाट पाहायची आहे बघा, बारा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे बघा. याची जी प्रक्रिया म्हणजे आजपर्यंत सुरू राहणार आहे. आणि ज्या महिला या ठिकाणी पैसे आले नसतील तर बघा त्यांना या ठिकाणी निकषामध्ये पात्र ठरत नसतील बघा, म्हणून त्यांना या ठिकाणी वगळण्यात आलं. आता ज्यांना हप्ते आले नाही त्यांचं काय, तर त्यांना पुढचा हप्ता भेटेल की नाही याची काही गॅरंटी नाही बघा, कारण की या ठिकाणी ज्या पात्र महिला आहेत बघा त्यांनाच या ठिकाणी बारा मार्चला पैसे येणार आहेत. पहा, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे बघा पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यामध्ये आता हे दुसरा टप्पा चालू झालेला आहे. दुसऱ्या टप्प्याचे पैसे बघा बा दोन टप्प्यामध्ये बघा एकूण या ठिकाणी तीन हजार रुपये आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे आज किती बघा बारा मार्च तारीख आहे बघा. आणि ही जी काय प्रक्रिया बघा अतिशय जलद म्हणजे युद्ध पातळीने चालू करण्यात आलेली आहे, असं आपले जे काही मंत्री बघा आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा या ठिकाणी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्यामधील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट बघा खटाखट तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहेत बघा. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येईल बघा, एकत्र येईल असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं होतं. परंतु महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले आहेत, त्यामुळे संभ्रम निर्माण झाला की मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार. याबाबत बघा चर्चेला उधाण सुरू झालेलं आहे. सरकारने महिलांची फसवणूक केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला बघा.
आता विरोध काही पण बोलते ना, आपल्याला पंधराशे रुपये जरी भेटले तर ते फार आहेत बघा, तसंही आपल्याला काही भेटत नाही बघा. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मार्च महिन्याच्या हप्त्याबाबत या ठिकाणी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न सगळ्यांना या ठिकाणी पडलेला आहे. परंतु बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगणार आहे की सातत्याने विचारला जातोय बघा. आता सुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारतात की आमचा हप्ता कधी येणार. आता याबाबत मोठी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आम्ही एकत्र देणार आहे दोन टप्प्यामध्ये. तुम्हाला सांगितलं मी, पहिल्या टप्प्यात पंधराशे जमा झाली, आता बारा तारखेला बघा दुसऱ्या टप्प्याचे पैसे येणार आहेत. आजपर्यंत पैसे येऊन जाणार आहेत. तर आदिती तटकरे यांनी आपल्या अकाउंटवर सुद्धा सांगितलेलं आहे की महिलांनो, मी तुम्हाला लाडक्या बहिणीची या ठिकाणी भेट देत आहे. तर बघा लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील सत सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये जो काही लाभ आहे बघा तो या ठिकाणी देण्यात येणार आहे बघा. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सगळ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करणार, परंतु या ठिकाणी सात ते बारा दरम्यान सांगितलेले बघा. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे बघा. आज तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्याची दाट शक्यता आहे बघा. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे बघा की सात मार्चपर्यंत या ठिकाणी पहिला हप्ता, परंतु आता पहिला हप्ता पंधराशे आणि या महिन्याचा म्हणजे एकूण तीन हजार रुपये सन्मान निधी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे आणि लाडकी बहीण योजनेमध्ये दोन महिन्याचा सन्मान निधी आपल्या खात्यामध्ये येणार आहे बघा. तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल किंवा तुमचे पैसे आले नसतील किंवा तुम्हाला पैसे जमा झाले तर हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, मी त्यांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल बा. दोन महिन्याचा जो काही निधी बघा हा आपल्या खात्यामध्ये पडणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमधील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा निधी महिला दिन म्हणजे या ठिकाणी पंधराशे भेटले, आता पंधराशे बाकीत बघा आणि दोन महिन्याचे पैसे आज येणार आहेत, तर तीन हजार रुपये आज खात्यामध्ये जमा होणार आहेत. पहा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करायचे आहे.